राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने, सहस्रनाम तत्तुल्यम राम नाम वरानने. उत्तानपाद राजाला दोन राण्या होत्या. एका राणीचे नाव सुरुची आणि दुसऱ्या राणीचे नाव सुनीती होते. सुरुचीला उत्तम आणि सुनीतीला ध्रुव नावाचा मुलगा असे दोन मुले त्या उत्तानपाद राजाला होती. सुरुची ही पत्नी राजाला आवडती होती, सुंदर होती पण गुणवान नव्हती. आणि सुनीतीची ही पत्नी होती ती दिसण्यासाठी कुरूप होती परंतु गुणवान होती. एके दिवशी उत्तानपाद राजा आपल्या सिंहासनावर बसला असताना राजाच्या जवळ त्याची पत्नी सुरुची बसली होती आणि तिचा मुलगा जो उत्तम होता, सुरुचीचा मुलगा उत्तम, यास राजाने आपल्या मांडीवर घेतले होते. तो आपल्या मुलाचा लाड करीत असताना राजाची दुसरी पत्नी सुनीती, तिचा मुलगा ध्रुव राजाच्या जवळ गेला आणि आपला दुसरा भाऊ आपल्या वडिलाच्या मांडीवर बसलेला आहे हे पाहताच तो धावत पळत आपल्या पित्याजवळ आला. ध्रुवाला पाहून उत्तानपाद राजालाही आनंद झाला, परंतु राजाने ध्रुवाला जवळ बोलावले आहे हे त्याच्या सावत्र आईला म्हणजे सुरुचीला आवडले नाही. तेव्हा सुरुचीने राजाला सांगितले की तुम्ही ध्रुवाला जवळ घेऊ नका, कारण ती राजाची आवडती राणी होती आणि आवडत्या राणीच्या म्हणण्याप्रमाणे उत्तानपाद राजाने ध्रुवाला जवळ घेतले नाही. सांगण्याचे तात्पर्य, लहान बालक लहान बालक हे बाळकृष्णाच्या स्वरूपात असते, म्हणून लहान मुलांचा कधीही अपमान करू नये.
मोठे मोठे महात्मे सुद्धा लहान मुलाबरोबर मूल होऊन खेळतात. त्यांचे कारणही हेच आहे की एकदा रामदास स्वामी लहान मुलाबरोबर खेळत होते, त्यांचा एक शिष्य त्यांना म्हणाला, स्वामी तुम्ही हे काय करता, तुम्ही आमच्या बरोबर कसे खेळता? तेव्हा रामदास स्वामी म्हणतात, अरे मला लहान मुलाबरोबर खेळायला आवडते. लहान मुलं जी आहेत ती त्यांच्या मनात येईल ते बोलतात, जसं बोलतात तसे ते वागतात. लहान मुलांच्या मनामध्ये, वाणीमध्ये आणि क्रिया यांच्यामध्ये काहीही भेदभाव नसतो. त्यांच्या मनामध्ये जे असते तेच ते बोलतात आणि तसेच ते वागतात. तेव्हाच लहान मुलासारखा जर मनुष्य वागला तर त्याची भगवत भक्ती, भगवंताप्रती केलेली साधना ही सफल होते. लहान बालक हे निर्दोष असते. लहान मुलं असताना त्यांच्यावर जर चांगले संस्कार आपण केले तर फारच सुंदर. लहान मुलांचे अति लाड करू नयेत आणि त्याला वाईट गोष्टी सुद्धा शिकवू नयेत, सांगू नयेत. तर अशा या बालक ध्रुवाला म्हणजे भजनानंदाला सुरुचीच्या धाकामुळे उत्तानपाद राजाने जवळ येऊ दिलेले नाही. पूजा करत असताना आपण पूजा करतो आणि पूजा करत असताना आपले मन जे आहे ते जर स्वयंपाकघरात स्वयंपाक चालू असताना गेले, स्वयंपाकाचा सुगंध दरवळला आणि आपले मन तिकडे गेले म्हणजेच आपण सुरुचीच्या मायेत गुरफटलो. देवाचे भजन करत असताना, भगवंताचे स्मरण करत असताना विषयामध्ये जाणे म्हणजे सुरुचीच्या अधीन जाणे.
उत्तानपाद राजाने ध्रुव बाळाला जवळ बोलावले. ते सुरुचीला आवडले नाही. तिला वाटले राजाने ध्रुवाला जवळ केले तर तो भजनानंदामध्ये लीन होईल, तो वासनेच्या अधीन जाणार नाही, मग माझा मान कसा राहील. तिने ध्रुवाला राजाला तिने ध्रुव बाळाला राजाने मांडीवर घेऊ नये यासाठी राजाला प्रवृत्त केले. राजाने सुरुचीचे ऐकले, कारण ती सुंदर असल्यामुळं तो तिच्या अधीन होता, तो कामांध होता. जर मी ध्रुवाला मांडीवर घेतले तर सुरुची माझ्यावर नाराज होईल, दुसरे काही झाले तरी चालेल, पण सुरुची आपल्यावर नाराज झालेली चालणार नाही. हे राजाच्या लक्षात येताच त्याने ध्रुवाला जवळ घेतले नाही. ध्रुव जवळ येताच त्या राजाने आपले मुख जे आहे ते बाजूला फिरवले. ध्रुव हा फार आशेने आपल्या वडिलाजवळ आला होता आणि आपले दोन्ही हात वर करून तो राजाला म्हणतो, बाबा मला मांडीवर घ्या ना. ध्रुवाचे ते काकुलतीचे बोलणे ऐकून राजाच्या जवळ बसलेली पत्नी, आवडती पत्नी सुरुची, हिला खूप राग आला. ती उठून ध्रुवाजवळ गेली आणि तिने त्याला राजापासून लांब केले. त्याला ती म्हणते, तू काहीही हट्ट करू नकोस, माझा मुलगा उत्तम हा राजाच्या मांडीवर बसलेला आहे, आता तुला राजाच्या मांडीवर बसता येणार नाही. राजाची जी नावडती राणी सुनीती आहे तिचा तो मुलगा आहेस, त्यामुळे तुला राजाच्या मांडीवर बसता येणार नाही, तुला बसण्याचा अधिकार नाही. तेव्हा ध्रुव बाळ नाराज होतो. तो रडत रडत आपल्या सावत्र आईला सुरुचीला म्हणतो, मी बाबांचा मुलगा नाही का? तेव्हा सुरुची त्याला म्हणते, हे बघ बाळा, तुझी आई काही राणी नाही, मी राणी आहे आणि तुझी आई माझी दासी आहे. राजाच्या मांडीवर फक्त राणीच्या मुलालाच बसण्याचा अधिकार आहे.
तुला जर मांडीवर बसायचे असेल तर तुला माझ्या पोटी जन्म घ्यावा लागेल. तेव्हा ध्रुव बाल सुलभ बुद्धीने तिला विचारतो, हे आई, मला तुझ्या पोटी जन्म कसा घेता येईल? तेव्हा सुरुची त्याला उन्मत्तपणे सांगते, ते फार कठीण आहे, त्यासाठी तुला वनामध्ये जाऊन तपश्चर्या करावी लागेल, देवाला प्रसन्न करून घ्यावे लागेल, मग तू माझ्या पोटी जन्म घेऊ शकशील. आपल्या सावत्र आईने सुनीतीने सांगितलेले शब्द ऐकून तो लहानसा ध्रुव बाळ आपली आई सुनीती हिच्याकडे येतो आणि रडत रडत आपल्या आईजवळ गेल्यानंतर त्याला आई त्याच्या रडण्याने पाहून आपल्या कुशीमध्ये घेते आणि त्याला विचारते, हे बाळ, तू का रडतोस? तेव्हा ध्रुव आपल्या आईला काहीही सांगत नाही, परंतु कोणताही बालक याच्या पाठीवरून आपल्या आईने हात फिरवल्यानंतर तो आईला सर्व काही सांगतो. तसे ध्रुव बाळाची आई सुनीतीने आपल्या मुलाच्या पाठीवरून हात फिरवून त्याला, काय झाले रे बाळा, तू का रडतोस असे विचारले असता ती मनातले मनात विचार करते की माझा बाळ मला त्रास होईल असे काही बोलणार नाही, काही सांगणार नाही. खरंच मी किती भाग्यवान आहे, ध्रुवासारखा सुशील मुलगा माझ्या पोटी जन्माला आला. अनेक पिढ्यांचे जेव्हा पुण्य साठते तेव्हाच असा सुशील मुलगा, शहाणा गुणी मुलगा लाभतो.
ध्रुवांनी आपली सावत्र आई सुरुचीने जो आपला अपमान केला तो पूर्ण वृत्तांत आपल्या आईला सुनीतीला सांगतो. सुनीतीला त्याचे खूप वाईट वाटते. ती विचार करते, सुरुची माझ्या मुलासोबत अशी का वागली असेल? परंतु ती सुनीती असल्यामुळे आपला दुःख योग आवरते. आपल्या मुलाला वाईट संस्कार होऊ नयेत म्हणून आपल्या अपमानाला, दुःखाला गिळणारी आणि आपल्या मुलाला चांगला उपदेश करणारी ती सुनीती आपल्या मुलाला सांगते, ध्रुवाला सांगते, अरे बाळा, तुझ्या आईने सांगितले ते बरोबर आहे. तुझ्या आईने आईने जे सावत्र आईने तुला सांगितले आहे ते बरोबर आहे. तुला काही मागायचे असेल तर तू देवाजवळ मागावे, मनुष्याजवळ कितीही मागितले तरी ते कमी पडते. म्हणून मनुष्याने कधीही देवाजवळ मागितले पाहिजे. परमपिता परमात्मा भगवान हे तुझा कधीही अपमान करणार नाहीत, कधीही तुझा तिरस्कार करणार नाहीत. त्यापेक्षा तू तुझ्या वडिलांना जे काही मागतोस ते सर्व साक्षी परमेश्वराजवळ माग, ते तुला सर्व काही देतील, तुला त्यांच्या मांडीवर बसवतील. तो परम परमपिता परमेश्वर परमात्मा तुझा खरा पिता आहे. पित्याच्या मांडीवर बसण्यापेक्षा तू परमात्म्याच्या मांडीवर बस. जो पिता तुझा तिरस्कार करतो त्याच्या घरात तू राहू नकोस. तुझ्या त्या आईने आराधना कर असे जे तुला सांगितले आहे त्याप्रमाणे तू देवाची परमपित्याची आराधना कर आणि तुला जे हवं आहे तो परमेश्वर तुला नक्कीच देईल. तू इथे राजवाड्यात जर बसलास तर तुला उत्तम प्रमाणे राजसिंहासनावर बसण्याची इच्छा होईल आणि ती इच्छा जर तुझी पूर्ण झाली नाही तर तुला वाईट वाटेल, तुला दुःख होईल. त्यापेक्षा तू राजवाड्याचा त्याग कर, वनात जा आणि भगवंताची आराधना कर. स्वधर्माचे पालन करणाऱ्या, सनातन धर्माचे रक्षण करणाऱ्या भगवंताचे तुझ्या मनामध्ये स्थापना कर. बाकीचे सर्व चिंतन सोडून दे, एकट्या पुरुषोत्तमाचे चिंतन कर. खरे तर बाळा, मी तुझ्यासोबत वनामध्ये आले असते, परंतु मला माझ्या पतीचा त्याग करता येत नाही. पण मी तुला एकट्याला वनात पाठवीत नाही. तुझ्यासोबत माझे आशीर्वाद आहेत. बाबांनो, आपल्या जीवनाचा खरा मित्र नारायण आहे, भगवंत आहे, परमेश्वर आहे, देवादिदेव आहे. तो असा कधीच विचार करत नाही की हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे, हा आवडता आहे आणि हा नावडता आहे. तो सर्वावर सारखेच प्रेम करतो. त्याच्यावर प्रेम करणाऱ्यावर तो प्रत्येकावर प्रेम करतो. तेव्हा छोटा ध्रुव आपल्या आईला विचारतो, आई मी किती लहान आहे, मी तपश्चर्या केली आणि देवाचे चिंतन केले, त्याचे भजन केले तर तो मला भेटेल का, माझ्यावर प्रसन्न होईल का? तेव्हा त्याची आई सुनीती त्याला सांगते, बाळा, हे ध्रुव, हृदयापासून मारलेली प्रत्येक हाक तो परमपिता ऐकतो. तो वय पाहत नाही, हृदय पाहतो, भक्ताचा भाव पाहतो. त्याला प्रेमाने आवळले तर तो प्रत्यक्ष समोर येऊन उभा राहतो. आतुरतेने केलेली भगवंताची प्रार्थना सफल होते. आर्त होऊन केलेली आरती भगवंताच्या हृदयाला जाऊन भिडते. ध्रुवाला आपल्या आईचे म्हणणे पटते. ईश्वराला प्राप्त करून घेण्यासाठी तो वनामध्ये जायला सिद्ध होतो.
तो आपल्या आईला वंदन करून, सुनीतीला वंदन करून आईचे आशीर्वाद घेतो. आई त्याला आशीर्वाद देते, त्याला सांगते, बाळा, तुझी सावत्र आई सुरुची हिने जरी तुझा अपमान केला असेल तरी तू तिला विसरून जा. तिच्याबद्दल कोणताही राग मनात ठेवू नकोस. आपल्या पूर्वजन्मीच्या कर्मामुळे आपल्याला अनेक दुःखे सहन करावी लागतात. हे दुःखही त्यातलेच आहे. मनुष्याला लाभ, हानी, मान, अपमान हे सर्व पूर्वजन्मीच्या कर्मामुळे प्राप्त झालेले भोग असतात. तू वनामध्ये जाण्यापूर्वी सारे दुःख अपमान इथेच विसरून जा. जाताना तुझ्या सावत्र आईलाही वंदन कर आणि तिचा आशीर्वाद घे. तुझ्या पित्यालाही वंदन कर आणि त्याचेही आशीर्वाद घे. ज्या आईकडून तुझा अपमान झाला, तू तुला दुःख मिळाले, तिचेही आशीर्वाद घे. असे आपल्या बाळाला जी सांगू शकते तिला सुनीती म्हणतात. पाच वर्षाचा तो ध्रुव आईचा आशीर्वाद घेतो आणि आईच्या सांगण्यावरून आपल्या सावत्र आईचा आशीर्वाद घ्यायला तिच्या महालात जातो. ध्रुवाला येताना पाहून ती आपल्या कपाळाला आट्या पाडते. जेव्हा ध्रुव बाळ तिच्या समोर येऊन उभा टाकतो आणि तिला सांगतो, हे माते, परमपित्याला प्राप्त करून घेण्यासाठी मी वनामध्ये जात आहे. मी वनामध्ये जाऊन तपश्चर्या करणार आहे. माझी तपश्चर्या सफल होऊन मला परमपिता मिळावा असा तू मला आशीर्वाद दे. हे ध्रुवांचे बोलणे ऐकून सुरुचीला आनंद वाटतो. तिचे मन आनंदाने उचंबलते. तिच्या मनात विचार येतो की हा ध्रुव आपण होऊन वनामध्ये जात आहे, हा राज्यापासून दूर जात आहे आणि तो जर राज्यामध्ये राहिला तर याला राज्याचा अर्धा हिस्सा द्यावा लागेल.
आता माझा मुलगा उत्तम हा संपूर्ण राजाचा राजा होईल, मी राजमाता होईन. आपण ध्रुवाला अगदी आनंदाने आशीर्वाद द्यावा हवा. आणि तिच्या तोंडातून ध्रुवाबद्दल आशीर्वाद बाहेर पडतो. ती ध्रुवाला आशीर्वाद देते. पाच वर्षाचा तो छोटा ध्रुव बाळ सुरुचीला वंदन करत होता आणि त्याने वनात जावे म्हणून ती त्याला आशीर्वाद देत होती. स्वार्थाने भरलेल्या तिच्या मनाला या लहान बालकाला आशीर्वाद देताना थोडासाही पाझर फुटत नाही. माता सुनीती आपल्या पाच वर्षाच्या मुलाला तपश्चर्या करण्यासाठी वनामध्ये पाठवते. ओम नमः शिवाय. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, राम कृष्ण हरी. श्रीराम जय राम जय जय राम.